पिंटू पाटील दोन चार कपड्याला धरते.
काळे झेंडे जाळाल्या, काळे झेंडे जाळाल्या.
थोडं मागे.
नाही नाही, एक मिनिट ऐका ना, ते झेंडे तर जाऊ द्या ना. कसं काय तुम्हाला झेंड्याला काय व्हायले?
गाडी टाका.
झेंड्याला काय व्हायलं?
भंगार है, भंगार है, उद्धव साहेब भंगार है, भंगार है. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
खाली मुंडकावरी पाय.
खाली मुंडकावरी पाय. तुम्हारे साथ है.
अरे या कुत्र्याचं करायचं काय?
भडवा है, भडवा है,
नार्वेकर भडवा है. तुम आगे बढ़ो.
या नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
या नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
जय भवानी, उद्धव साहेब गंगार है,
जय शिवाजी.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
अरे या नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
लोकशाहीची हत्या करणाऱ्या
थोडं मागं, थोडं.
जरा घ्या.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
काय?
खाली मुंडकावरी पाय.
भडवा नार्वेकराचं करायचं काय?
एक काल जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत नार्वेकर, राहुल नार्वेकर यांनी जे हुकुमशाहीला काळा काळीमा फासण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करण्यासाठी केलेले आहे. या जुलमी सरकारच्या विरोधात जसे काही मोदी आणि अमित शहाची जी जोडी आहे, या जोडीनं भारतातून लोकशाही नुसती नाबूद करण्याचा एक कट रचलेला आहे आणि या कटच्या विरोधात आमचे शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे असा एकमेव भारतात लढा देत आहेत. त्यांना कुठंतरी डळमळीत त्यांची व Maharashtra त त्यांची प्रतिमा डळमळीत व्हावी आणि त्यांच्या विरोध कोणी करू नये यासाठी असा निर्णय देण्याचं काम या काल नार्वेकरांना केलेलं आहे. जसंही काही निवडणूक आयोग असो, ईडी असो, सीबीआय असो, हे समध्या यंत्रणा आपल्या हाताखाली घेऊन हे मोदी जे आहे ते भारतात आपली आपली हुकुमशाही गाजवण्याचं काम करत आहे. परंतु या हुकुमशाहीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते या हुकुमशाहीला मोडीत काढीत येणाऱ्या काळात Maharashtra वर शिवसेना व महाविकास आघाडीचा भगवा फडकून येणाऱ्या काळात उद्धव साहेबांना Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदी बसविल्याशिवाय शांत बसणार नाहीत एवढं सांगतो. आणि या नार्वेकरांचा जाहीर निषेध करून आम्ही या लोकशाहीला वाचवण्याचं काम आमच्या शिवसेना पक्षप्रमुखाच्या आदेशानं व सर्वांच्या शिवसैनिकांच्या आदेशानं होत आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा ही जनता जी आहे त्या या लोकशाहीला हुकुमशाहीला कसं मोडीत काढील आणि आपली लोकशाहीचा कसा भगवा फडकील हे येणाऱ्या काळात निवडणुकीच्या रूपातून देईल एवढं प्रसंगी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. एक काल जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत नार्वेकर, राहुल नार्वेकर यांनी जे हुकुमशाहीला काळा काळीमा फासण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करण्यासाठी आलेले आहे. या जुलमी सरकारच्या विरोधात जसे काही मोदी आणि अमित शहाची जी जोडी आहे या जोडीनं भारतातून लोकशाही नुसती नाबूद करण्याचा एक कट रचलेला आहे आणि या कटच्या विरोधात आमचे शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे असा एकमेव भारतात लढा देत आहेत. त्यांना कुठंतरी डळमळीत त्यांची व Maharashtra त त्यांची प्रतिमा डळमळीत व्हावी आणि त्यांच्या विरोध कोणी करू नये यासाठी असा निर्णय देण्याचं काम या काल नार्वेकरांना केलेलं आहे. जसंही काही निवडणूक आयोग असो, ईडी असो, सीबीआय असो, हे समध्या यंत्रणा आपल्या हाताखाली घेऊन हे मोदी जे आहे ते भारतात आपली आपली हुकुमशाही गाजवण्याचं काम करत आहे. परंतु या हुकुमशाहीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते या हुकुमशाहीला मोडीत काढीत येणाऱ्या काळात Maharashtra वर शिवसेना व महाविकास आघाडीचा भगवा फडकून येणाऱ्या काळात उद्धव साहेबांना महारा Maharashtra च्या मुख्यमंत्रीपदी बसविल्याशिवाय शांत बसणार नाहीत एवढं सांगतो. आणि या नार्वेकरांचा जाहीर निषेध करून आम्ही या लोकशाहीला वाचवण्याचं काम आमच्या शिवसेना पक्षप्रमुखाच्या आदेशानं व सर्वांच्या शिवसैनिकांच्या आदेशानं होत आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा ही जनता जी आहे त्या या लोकशाहीला, हुकुमशाहीला कसं मोडीत काढील आणि आपली लोकशाहीचा कसा भगवा फडकील हे येणाऱ्या काळात निवडणुकीच्या रूपातून देईल, एवढं प्रसंगी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.